श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्ही माझे चॅनल पाहतच असाल, मी असे आरीवर्कचे नवीन नवीन व्हिडिओ टाकत आलेली आहे. त्यामुळं तुम्हालाही असे युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी मी आज तुमच्यासाठी एक युजफुल व्हिडिओ घेऊन आलेला आहे, जे की आरीवर्क करण्यास या लोकांसाठी खूप खास आहे. ज्यांची कुणाची आरीवर्कची रिंग तुटलेली आहे त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे. माझी आरीवर्कची रिंग तुटलेली होती, त्यामुळे मी त्याला काहीतरी जुगाड करावे असा विचार केला. मग त्यानंतर फेकून तर आपण देऊ शकत नाही, त्यामुळं मी म्हटलं चला आपण काहीतरी जुगाड करूया. म्हणून मी इथं फेविबॉन्ड आणलं होतं. फेविबॉन्डनं आधी मी स्टार्टिंगला त्याला ला गम लावून घेत आहे रिंगला. त्यानंतर मी ते अटॅच करून त्यासोबत एक चिकट टेप भेटते व्हाईट कलरची, ती चिकट टेप घ्यायचं आणि त्याला आवश्यक असं गुंडाळून घ्यायचं. चिकट टेप रिंग रिंग जरी आपण नवीन आणली किंवा जुनी तुटलेली वगैरे असली तरी त्याला फि चिकट टेप ही लावणं गरजेचंच आहे, कारण फॅब्रिक आपलं खराब होतं. त्यामुळे ते फॅब्रिक खराब होऊ नये म्हणून असे व्हाईट कलरचं चिकट टेप घेऊन यायचं आहे, जेणेकरून ते चिकट टेप लावल्यानंतर आपलं फॅब्रिक जे आपण गुंडाळतो ते खराब होऊ नये. त्यासाठी आपण या अशा प्रकारे चिकट टेप आणून रिंगला पूर्ण रिंगला गुंडाळून घेतो. माझं ऑलरेडी गुंडाळलेलं आहे, त्यामुळं मी ऑलरेडी गुंडाळल्यामुळं मी ते पूर्ण गुंडाळणार नाही, फक्त थोडंसं गुंडाळून घेणार आहे. जिथं आपलं खराब झालेलं आहे, तुटलेली आहे रिंग, त्या ठिकाणीच तेवढं अशा प्रकारे मी गुंडाळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनवर क्लिक करा आणि माझ्या जेणेकरून असे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. चलो बाय बाय.